मी हॉटेल मॅनेजमेंट करणार आहे आता. मी अमीर होऊन काय माहिती आहे, हॉटेलला भिकारी नक्की होईल.
पेटत बरोबर.
पेटतं रे, पेटते.
फुकू नको. हा जो जो चू चू.
अरे अडायच कुणाल, नको टाकू त्याच्यात. टाकला मिठात.
अगे यावंच लागतं.
करते काय कुणाल भाव.
हॉटेल भाग्यश्री.
हे नको हे.
आहे चौकोनी त्याला म्हणतात.
आता कर्जलला वर्तुळ म्हणतात ना.
अरे पोक्या, मला शिकवतं, 10वी पास केले मी.
मलाच नाही माहित. दहावी तर आम्ही पण
ए चौरस काय कापतो?
तर मित्रांनो, चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढे आलाय रोहित, कुणाल आणि आपल्यासोबत असणारा कायम ओमकार. तो येतोय, टोप घेऊन येतोय. तर पाण्याचा बाटला, सामग्री <laughs> तरी झाला ओमकार. दे टोप दे, टेन्शन नाही.
खाली कांदा कापलेला, हा वरती एक कांदा आहे.
हां, हे इथे ना मीठ वगैरे वरती ठेवलं नाही. सावकाश घे, मीठ आहे ना, घे, सांडशील अंगावर घेऊन. तर सामग्री सर्व घेतलेली आहे. इकडे रोहितने बाटला घेतला पाण्याचा आणि तिकडे टोप वगैरे.
रोहितचा जीव निघणार आहे खाली जाईपर्यंत.
कुणाल नाही चल, काय नाही म्हणा, आपण आंघोळ करायची खाली नदी.
कॉपी पण पाहिजे मारतील थोड्या दिवसांनी.
हां, तर मित्रांनो पार्टीचा प्लॅन झाला होता आणि सक्सेस झाला आहे. रोहित, कुणाल, ओमकार
हे BCL शाळेत गेले म्हणजे बच्चा नाही, बच्चा छोटा लोभी शाळेत गेले तरी आपण शॉर्ट फॉर्म मध्ये त्यांचं नाव सांगतो पोरांचा.
बायल्या.
वर जाता आताच पार्टी जमवतोय.
ए, धुवून आंघोळ.
आता डिसेंबर महिना चालू आहे आणि मित्रांनो थोडंफार पाणी सुकलंय. हे पाणी जास्त दिसतंय ना मित्रांनो या साईडला, हे पाणी आहे आपल्या अवकाळी पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे पाणी आपल्या ऑक्टोबर महिन्यात दिवाळी चालू होती तेव्हा अवकाळी पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे इतकं पाणी आपल्याला पाहायला भेटतंय, नाही तर ते पण पाणी पाहायला भेटलं नसतं. अवकाळी पावसाचं एवढं पाणी आहे. तर इथे काही वर्षांनी नक्कीच तलाव होणार आहे, पण गावकऱ्यांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. अजूनही नदीला खूप पाणी आहे.
दगड बघ अजून एक किती पाना हवे.
टोप धुवायचं काम ओमकार. रक्का वगैरे घेतला नाही, तर दगड वगैरे लावून मस्त की चूल बनवायची. मित्रांनो ही नदी आहे ना क्लीन करण्यासाठी जेव्हा सुरंग लावण्यात आले होते
या आवडत खरी आता काय
त्याच्यामुळे दगडाला होल आहे.
ए बरोबर आहे कुणाल.
अरे कडला त्याच्यावर वरती अजून
हे बा मस्त दगड आणला.
हा ठीक आहे, मग हा काढूया. ओमकार इकडे रका लावून घेतोय, टोप जाळायला नको म्हणून.
लाकडा लागतील.
तर मित्रांनो या साईडला चूल बनवून झाले, म्हणजे तयार केलेले आहे दगड वगैरे लावून.
अजून मार अजून जास्त तर
त्यांच्या शिवाय ना आपल्याला लय एडिट करायला लागणार, लय एडिट करणार.
परवडायचं नाही. असं सुरवीत जा, सुरवीत जा, टाके जा.
शिव्या दिल्याशिवाय सुधरत नाही.
आमचे पोरांचे काही मैत्रीतले शिव्या आहे, कारण इथे ना शिव्या नाही दिला ना
जेवण जायचं ना.
दिवस दिवस जात नाही.
जेवण जात नाही ना, दिवस जात नाही आपला. थोड्या तरी शिव्या असतातच,
इकडे इकडे टाक.
थोड्या
कुठे असो, क्रिकेट असो नाही तर कुठे.
ठेवायचं नको, असं नको करू, नाही होणार. दगड धू चांगला चकाच्या
आगे
माचीसच्या कांड्या पेटवल्या पण तरी पण नाही पेटत.
सावकाश सावकाश.
ना, याला वाटला करणार सगळ्या नाही भेटला.
नाही पेटला पेटला पेटला.
मग काय
मोठी मोठी असं ग्रीजर वापरतात रे.
अडायच कुणा नको टाकू त्याच्यात.
नाही वरता
आमचं मीठ सगळं पडून गेलं, आता घरी आणायला लागणार परत. चलो
कटिंग करतोय chikan तर कटिंग करून झालंय, थोडंफार करायचंय.
काय लाकडा नको आहे ना खरोखर दांड्या.
तुझी पण बघ
तुझा chikan कापून झाला काय?
झाला आता काय दोन तीन
chikan काप आणि धुवा आधी.
चूल पेटले इकडे,
ते पेटलेला आहे मित्रांनो.
विस्त पेटवलं नाही ओमकारने. आणि इकडे chikan कटिंग केलंय ते कुणाल याने.
रसा ठेवा याच्यात आहे धवाड नाही chikan संपायचा रसा खायला होईल.
अरे गेल्या वेळी मेल्याने भातच निस्तराला chikan चांगला संपला. अनिकेतला मंचुरियन केला आणि मंचुरियन पण झाली नाही त्याला.
त्याच्या अनेक खूप होतात.
आणि अनिकेत कुक होता त्या दिवशी.
आता काय फिकत नाही, आता दांट्या कुक झालाय.
तू कोथिंबीर आणि कापून घे.
साईडला का ठेवू?
नाही तू ह साईडला घे तुम्ही.
कोथिंबीर कापूस
आम्ही मोठा जग आणलेला आहे. अरे वर खाली झाला. टोप काढ, टोप काढ, टोप काढ, टोप काढ.
नाहीतर दे. कोणतरी येईल रे, एक माणूस आहे.
कोणता बाबा
आता नाव नको घे, इथं जवळ कुठं असला
आणखी काय ओमकार पाटीकर
भाजी घे.
ये छोटा घे.
बस.
कुणाला जास्त बारीक नको ना रे कोथिंबीर.
हा नका
पाणी बिनी चल, कोथमीर बिथमीर
कोथिंबीर आणते ओमकार इथं.
मीठ दे.
हा घे.
मीठ टाक तिथं कोथिंबीर आण ना.
आणतो ना इथे खाली करतो.
हिशोब करा, हिशोब करा.
माहिती का
एकदम चिमेट भर टाक ना, चिमेट भर टाक असं एवढं मीठ
काय काय तुला हवा ना तर तुझ्या डिशेत देव त्याच्यात टाक
जरासा टाकतो.
नाही, तू तुझ्या ह्याच्यात टाक.
पेटला पेटला पेटला.
मी बाई ह्या डिशेत घेणार, त्याच्या पाव कुस करणार आणि रसा वाचणार. आहेत आहेत चौकोनी. अरे अनपड आहे. वर्तुळ म्हणतो, अरे वर्तुळ आहे ज्याच्या आता हा असतो ती त्याच्या त्याला म्हणतात.
वर्तुळच
अरे तो 10वी पास
वर्तुळ म्हणतात ना.
मलाच नाही माहित.
केले मी.
दहावी तर आम्ही पण पास आहे. आम्ही
चौरस काय कापतोस?
काय
हा आता गोल सांगतो.
बोलत ना.
मग
तू ना नाही तर
हा ए हा त्याच्यात किती मसाल्याचा टाकायचा जरा दाखव त्याला. घे उठ. गेला बरोबर.
तर फुला कशी ती गोंड्याची कुस्करून टाकतात तेवढी ना कोथिंबीर कापला नाही.
अरे याच्यात ढाकण पण नाही ती.
लाकडा पेटवा लईच ते पेटव.
थांब लवकर खायचे तर लाकडं पेटवा.
केलीची पाना तरी शोध.
आता 15 मिनिटं तरी जाते शिजायला. केळीची पानं, केळीची पानं कुठे भेटते आता?
केलीच्या पानात
तुम्ही आता गेलो तर आणला होता काय फक्त मी? अरे तुला अरे मग समजाय नको तुला, सांगत गेला हलवत हलव काय तू आज राहिलेली गोष्ट आणाय नको.
सांगत लाव काय. बरोबर आहे. बघूया.
मी हॉटेल मॅनेजमेंट करणार आहे आता.
बरोबर. हा
डिप्लोमा सोडून हॉटेल मॅनेजमेंट करायचा विचार करतोय.
नाही
होय, मी अमीर होऊन काय माहिती आहे, हॉटेलचा भिकारी नक्की होय.
ए रे ए लाकडा नोंकार. ए जा लाकडान.
काय
ही लाकडा नको पल्ली तर फिरवू रे, लाकडा नको काय.
ए तिथे पहिले रांकाचा टीचर गेला, ओंकार टीचर खराब आहे.
नात करते काय?
यावंच लागतंय.
हॉटेल घरी
जरी
गाव काम नाही लावणार.
आणि पोरं किती?
चार
चारच.
जग दुनिया नको, कॉपी करायची नाही.
खोटं बोलायचं नाही.
हे ताटली दे ना ठेवायला कांदा आणि जरा.
थांब जरा दोन.
हा जो जो चू चू. ए कुणाल, ए तुला दिसताना तशी नसतात ती, पाव घेऊन कलटी मारतील.
chikan शिजतंय. माकड आलेत,
काय ओंकार?
मी ताट आणलंय माझ्यासाठी.
ए थोडस ए कुणाल जरासा जरासा बाहेर ठेवा थोडासा एकदम.
हा
हे नको हे
झाला
पूर्ण तयारी झाले
त्यामुळे सांगू नको, गरम
असा चेक कर ये.
आणि आपलं सामान शिजलं इकडे.
आहे त्या.
आता चेकिंग चालू आहे.
तू कर कर पहिला. हा खूप
घे आता हातावर घे.
मित्रांनो, खाली मी आग लावतो.
वाजले किती? पण ते बारीक करायला पाहिजे होतं chikan.
काय
chikan बारीक नको. थंड गेला घे, जास्त हे नाही, गरम नाही बाकी आहे. बघ
टेस्ट चालू, टेस्ट.
पी पाहिजे ना मीठ?
मस्त आहे.
नाही जरा हे घे बघ.
मीठ पाहिजे की नाही? जरा आवाज सांगतोय काय
बोल
मीठ पडला की नाही तर आपण नाही. बघ हा जरा शिजू दे.
किती असतात कसं असतात बघ, दाखवतो तुला एक दिवस.
तुझ्या माहित फरक आहे ना.
होय
ते पिशवी दे पुसायला, पिशवी दे घे, डिश दे आता, डिश
रस्सा एकदम कडक झालाय, कुणाल भाई नाही केला नाही.
नात करते काय कुणाल भाई
यावंच लागतं.
ए डिश डिश पिशवी ह्याला घेतोय.
हॉटेल
पुसायला.
हॉटेल भाग्यश्री.
कुक आपल्याकडे गेल्या वर्षी नव्हता.
ए आपला chikan का आपण जास्त नाही खात.
या कुणाला पलटून दे रे जरा दगड.
आता मी एकदा नंतर तुम्हीच घ्या काढून.
ए कुणाल
नाही ए ओमकार कांदा बघ इथं
तर या मित्रांनो जेवायला.
मला एवढं
कोथिंबीर घे, कोथिंबीर ती बघ तिकडे.
कोथिंबीर कोथिंबीर ए ह्यानं कापून तिथं ठेवा कोथिंबीर.
हे ओमकार उचल तिथून.
ए हा घे.
तेल आहे ना त्या
होय होय ओमकार उचल जरा तिथून.
अरे हा घे.
हे कांदा इकडे पण लागतंय.
हा कांदा कांदा बघ याच्यात आहे बघ. त्यांचा कांदा. अरे ह्यांना कांदा कुठे दोघांना? हाय हाय हे बघ दुसरं मग काय
हे ओमकार जराशी फिरवी.
अण्णा पण
जबरदस्त लागणार भाई. आता बघ
हो ठीक आहे, मी बघतो. बघ माझा डायलॉग,
10 पाव आहेत.
माझा टाकला मिठात.
अरे माझ्या लागलाय
पावाची काही गरजच नाही.
नाही
<laughs> वडापाव खाता मित्रांनो, chikan वडापाव.
chikan पाव म्हणतो त्याला याड.
आजचं chikan ना भेटत पण नव्हतं खंडाळ्यात, दुपार झाले होते आणि दुपारी खंडाळा बंद होतो, त्याच्यामुळे सर्वजण जेवायला जातात.
आपण दगडी सिंहासन बांधलेलं आहे.
मस्त chikan आणि chikan पाव एक नंबर.
मस्त दगड मस्त लावला.
अचानक भयानक पार्टी होती ना
सगळा तयार तेव्हा कसा वाटप पण तयार होता.
म्हणजे त्या अनिकेतने केला होता तयार सगळं.
आम्हाला
आमचा बघ कोथिंबीर कापणार बघ.
तर मित्रांनो आजचा पार्टीचा बेत इथे झाला आहे. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर इथून आम्ही खेळायला जाणार आहोत.
खेळायला जायचो आता.
फक्त आता क्लिनिंग चालू आहे मित्रांनो, पटापट पूर्ण साफसफाई चालू आहे.
त्याला मासे हे नको काय हा ना आंघोळ करतो बघ, पेटला. दुसरं काय, एक ती कोथिंबीर बिथिंबीर टाकायच्यात.
नको
काय झालं माहिती आहे, आज आम्ही पार्टी केलेली तर आमची जी घाण केलेली होती ते सगळी साफ करून टाकलेली, जाळून टाकलेले. बरं घाण ठेवणं बरोबर नाही आपली. तुम्ही पण तिकडे तिकडे जाल, तिकडे सगळी साफसफाई करा, जे तुम्ही पार्टी बिर्टी कराल त्याच्याबद्दल. चला
पर भांडी घासून झाले ओमकारने.
कोणाला का कामाला पाहिजे असेल तर सांगा, 200 रुपये रोज आहे.
ए
कामाला पाहिजे सांगा, ओमकार आमचा रेडी असतो नेहमी. 400-500 रुपये दिला चालेल.
खूप झाले माचीस कुठं आहे?
खूप झाले. संध्याकाळी चायनीज सोय होते ना.
बॉक्सवर.
मोबाईल कुठे तुझा?
तुझ्याकडे.
तर मित्रांनो भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये.
महिनाभर आम्ही उन्हाळ्यात आहे, तेव्हा रोज आम्ही फिरत असतो आणि ब्लॉग बनवत असतो.
उद्या पण आता उद्या खादना जायचा प्लॅन आहे, बघूया.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा.
उद्या सकाळी उजाडला की आपण खादनात जाऊ. सकाळी उठणार नाही, थंडी आहे बहुत. कुठं रात्री धावायला ये.
काय करायला?
धावायला धावायला
कॉपी करायची नाही.
नाही, भांडी घासायला कोण येणार?